विधानसभेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जाहीर, जागा वाटपाआधीच मोठी घोषणा. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाने विधानसभा निवडणुकीसाठी रोहित पाटील आणि अमित भांगरे यांच्या नावाची घोषणा केली. या पाठोपाठ आता ajitpawar गटाकडून विधानसभेसाठी जागा वाटपाआधीच पहिल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ajitpawar गटाकडून नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघांचा आढावा घेतला जात आहे. आज दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा सुनील तटकरे यांच्याकडून घेण्यात आला आहे आणि त्यावेळी त्यांनी दिंडोरी मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा केली आहे. सुनील तटकरे यांनी दिंडोरीचे विद्यमान आमदार नरहरी झिरवाळ यांच्या नावाची घोषणा केली आहे. ते म्हणाले की नरहरी झिरवाळ हे अख्ख्या राज्याचे, सर्व समाजाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. ते केवळ आदिवासींचे नेते नाहीत. इथे सर्वांना गोकुळ झिरवाळ यांच्याबाबत उत्सुकता आहे. झिरवाळ काय करणार हा प्रश्न उपस्थित होतोय. झिरवाळ साहेब एकच करणार, जी टोपी तटकरे यांच्या डोक्यात घातली त्या टोपीसह अजितदादांनी सोबत राहायचं आहे. इथले उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरच निवडणूक लढतील. मी मुद्दाम नाव घेतलं नव्हतं, पण तुम्ही विचारणार म्हणून सांगतो, त्यांचं नाव आहे नरहरी झिरवाळ, असं म्हणत सुनील तटकरे यांनी नरहरी झिरवाळ यांच्या नावाची घोषणा केली आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.